नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राजकारणात कोणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्नच. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून लोकसभेची निवडणूक स्वतंत्र लढवणार, राजू शेट्टी यांची भूमिका. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या 30 एकरातील 1000 टन ऊस जळून खाक. शेतकऱ्यांचं सुमारे 50 लाखांचं नुकसान. अज्ञात व्यक्तीकडून ऊसाला आग लावल्याचा संशय. रेबीजचा बळी ठरलेल्या सृष्टी शिंदे मृत्यू प्रकरणाची केंद्रीय पथकाकडून चौकशी सुरू. CPRला भेट देऊन घेतली सविस्तर माहिती. पंचगंगा स्मशानभूमीत जुनी गॅस दाहिनी वापराविना पडून असताना Kolhapur महापालिकेच्या अर्थसंकल्पात नव्या गॅस दाहिनीसाठी 1 कोटी रुपयांची तरतूद म्हणजे अजब प्रकार. आणि आधुनिकीकरणाच्या काळात ई कचऱ्याची समस्या बनतीय गंभीर. B News चं विशेष वृत्त.